Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे या 11 रोजी बारामती दौऱ्यावर होत्या. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. सुळे म्हणाल्या की, बारामती मतदारसंघातील लोक अनेक कामे घेऊन मुंबईत येत असतात. त्यामुळे मी बारामतीत नागरिकांना येऊन भेटते. बारामती लोकसभा मतदारसंघापुढे पाणी, बेरोजगारी आणि हमीभाव ही मोठी आव्हाने उभी आहेत. मी सातत्याने पाण्याच्या टँकरची मागणी करत आहे. याकडे सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे, असे म्हणत सुळे यांनी राज्यात कायदा व सुव्यवस्था बिघडली असल्याचा आरोप केला. खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या की, राज्यात जर महिलांना मारहाण होत असेल, जर राज्यात वकील, डॉक्टर, पत्रकार सुरक्षित नसतील तर मग देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यावा. एखाद्या पोलीस ठाण्यात एखादा आमदार त्याच्याच मित्रपक्षातील सहकाऱ्याला गोळी घालतो आणि केवळ त्यांनी पैसे घेतले म्हणून गोळ्या घातल्या असे सांगतो. महाराष्ट्रात गुंडाराज सुरू आहे का, असा सवाल उपस्थित करून पुणे, ठाणे व नागपूर या तिन्ही शहरात ज्या पद्धतीने हत्या होत आहेत हे दुर्दैवी असल्याचे सुळे म्हणाल्या. पत्रकार निखिल वागळे यांच्यावर झालेल्या हल्ल्याबाबतही सुळे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. निलेश जाधव, बारामती.
आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे का? मागच्या 7 म्हणजे फेब्रुवारीमध्ये नागपूरमध्ये 7 हत्या झालेल्या आहेत, पुण्यामध्ये तर काल गोळीबार झालेला आहे. कसं बघता एकंदरीत या सगळ्याकडे?
अरे आपल्या परवा गाड्यांवर काय अटॅक झाला, महिलांना मारहाण केली, अमानुष पद्धतीने महिलांवर हाणामारी केली आहे. परवा निखिल वागळेंची जी घटना झाली, खून झालाय.
निर्भय बनू.
आत्ता मी एका वकिलांच्या कार्यक्रमाला गेले होते. वकिलांच्या कार्यक्रमात मला सांगितलं, ताई एक विधेयक मांडा आता की वकिलांची सुरक्षिततेचं काय. डॉक्टर भेटले की डॉक्टर तेच सांगतात. म्हणजे वकील, डॉक्टर, आता तुम्ही सगळे लेखक, रिपोर्टर्स, प्रेस, सगळ्यांवरच जर हे होत असेल तर जेव्हा मी देवेंद्रजींचा जेव्हा मी म्हणते की त्यांनी राजीनामा द्या, मग काय चुकलं माझं सांगा. माझं काय चुकत असेल तर मी माझा शब्द मान्य आहे, पुढे पुढे गेला, मागे घ्यायला माझा शब्द मी तयार आहे. पण डेटा सांगतोय, तुम्ही बघताय महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे. कोणीतरी लाईव्हवर खून करतंय, मग ते म्हणतात त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. मग तुमचा इंटेलिजन्स काय करतोय? अहो पोलीस स्टेशन म्हणजे आमचं माहेर आहे. प्रत्येक महिलेला RR Patil हयात असताना प्रत्येक महिलेला वाटायचं की पोलीस स्टेशन म्हणजे आपलं माहेर, कोणी आपल्याशी चुकीचं वागलं तर आपल्याला हक्काची जागा म्हणजे पोलीस स्टेशन. त्या पोलीस स्टेशनमध्ये सत्तेत असलेला आमदार स्वतःच्याच मित्र पक्षाच्या माणसावर गोळ्या झाडतो आणि आरोप करतो की ह्यांनी माझे पैसे खाल्लेत. याचा अर्थ काय?
हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र सोडून हे गुंडा राज झाले. कोणी उठावं, कुणालाही धमकी द्याव्या, गोळ्या कराव्या, म्हणजे पिस्तूल म्हणजे काही चेष्टा झाली आहे सगळ्यांना. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या भागात तुम्हीच म्हणताय नागपूर, मी म्हणत नाही आहे, हे डेटा म्हणतोय आणि पत्रकार म्हणतायत की क्राईम कॅपिटल नागपूर, त्याच्यानंतर क्राईम कॅपिटल पुणे, त्याच्यानंतर क्राईम कॅपिटल मुंबई आणि ठाणे. चाललंय काय? पुण्याला, ठाण्याला, नागपूरला या तिन्ही शहरांमध्ये ज्या पद्धतीने हत्या होत आहेत किंवा गोळ्या झाडल्या जात आहेत. कोयता गँग कधी ऐकली होती का आधी? मग कोयता गँग फिरते की नाही आता? मी नऱ्याला जेव्हा जाते तुम्हाला आश्चर्य वाटेल की नऱ्यामध्ये मी मागच्याच आठवड्यात गेले होते. मी आधीही बोललेले आहे की नऱ्यामध्ये अनेक महिला संध्याकाळी घराच्या बाहेर पडत नाहीत, कारण का तिथे गुंडागर्दी चालते. बिल्डिंगच्या बाहेर सुसंस्कृत लोक राहतात, लहान मुलं क्लासवरून येतात, तिथे गोळीबार, तिथे त्यांना ते चाकू दाखवायचे प्रयत्न, तिथे दारूचं दुकान. चाललंय का या महाराष्ट्रामध्ये? कोण याला जबाबदार? त्याला मंत्री महोदय नाही आहेत, होम मिनिस्टरची जबाबदारी नाही आहे. मग जेव्हा आम्ही म्हणतो होम मिनिस्टर राजीनामा द्या, मग आम्ही वाईट होतो. मग लोकांसाठी न्याय मागायचा काय? या देशात काय दडपशाही लावली आहे काय नाही? ही लोकशाही आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही आणली आहे या देशात. महात्मा गांधींचं रक्त आहे त्या लोकशाहीमध्ये. विसरला का तुम्ही सगळे?
निर्भय बनो कार्यक्रम झाला, त्याच्यामध्ये भाजपने त्यांना विरोध केला होता, वागळेंनी तसं बोलायला नव्हतं पाहिजे असं भाजपचं, पण तुमच्या गटाची लोकं पुढे आली आणि तो कार्यक्रम नेला. कसं बघता या सगळ्या एकंदरीत? खरं तरी आपण फक्त ऐकत होतो, पण आपल्यापर्यंत येऊन पोहोचले.
अहो, ही दडपशाही आहे. त्यांना वाटतं दडपशाहीनी सगळं चालेल. ही लोकशाही या देशासाठी. आमच्यावर पण गोळ्या झाडल्या ना तर ताकद आहे सुप्रिया सुळेमध्ये गोळी घ्यायची, पण दडपशाहीच्या विरोधात मी कधीही वाकणार नाही. ही लोकशाही आहे. लोकशाहीसाठी आमचं त्यांनी काही केलं तरी, आमच्या गाड्या फोडल्या तरी, आमच्यावर हल्ले केले तरी आम्ही घाबरणार नाही. परवा असीम सरोदे आणि निखिल वागळे तुमच्या सगळ्या चॅनल्सवर आम्ही बघितलेलं आहे. ही लोकशाही नाही, ही दडपशाही आहे. त्याचा मी जाहीर निषेध करते. तुम्ही आम्हाला भीती दाखवा, आमच्या गाड्या फोडा, आमचा जीव घ्या, आम्ही घाबरणार नाही.
संतोष बांगरांचं वक्तव्य ऐकलं का तुम्ही? काय वाटतं ते बघून?
नाही बाबा, मी नाही ऐकलं. काय बोलले आता?
ते असं म्हणाले की शाळेतल्या विद्यार्थ्यांना आई वडिलांना मला मतदान करायला सांगा, जर नाही केलं तर 2 दिवस जेवण करू नका.
जेवण करू नका.
हां, असं मुलांना सांगितलं की शाळेत.
मी तुम्हाला सांगू, महाराष्ट्रामधले लोकप्रतिनिधी काय बोलतील आजकाल महाराष्ट्राचे, याच्यात म्हणजे काय, म्हणजे मेंदूच्या पलीकडचं आहे. इतका असंवेदनशीलपणा हा मी कुठल्याच सरकारमध्ये किंवा नेतृत्वामध्ये पाहिलेला नाही, जो महाराष्ट्रात आता सगळा दिसतोय. अतिशय दुर्दैवी आहे हा. महात्मा ज्योतिबा फुले, शाहू फुले, आंबेडकर, छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये जर असं होत असेल तर हे दुर्दैवी आहे.
हे तुम्ही जे सांगता आहात ते फार गंभीर आहे आणि हे खरंच राज्यात झालंय ते गंभीर आहे. हे थांबणार कधी नेमकं? ह्याला थांबणार कसं?
आता ह्याला थांबवायला सरकार तरी बदलायला लागेल, दुसरा काय मार्ग मला दिसत नाहीये. 200 आमदार आहेत हो, 200 आमदार, ज्याला इंग्रजीत ब्रूट मेजॉरिटी म्हणतात.
200 आमदार असला तर राम राज्य आलं पाहिजे. आणि हे रामाचं, प्रभू श्रीरामाचं नाव घेतात, पण हे विसरतात की ते फक्त प्रभू श्रीराम नव्हतं, ते मर्यादा पुरुषोत्तम राम होते. मला सुषमाजींची भाषणं अजूनही कानात आठवतात. सुषमाजी कधीही नुसतं प्रभू श्रीराम म्हणायच्या नाही, मर्यादा पुरुषोत्तम राम चं नाव घ्यायच्या. अभिमानाने आम्हीही मर्यादा पुरुषोत्तम रामच नाव घेतो, कारण का आम्ही मर्यादेत वागतो, आम्हाला मर्यादा आहेत. आणि प्रभू श्रीरामांचं नाव घेताना पहिलं म्हणजे मर्यादा. या ट्रिपल इंजिनच्या खोके सरकारने कुठली मर्यादा ठेवली हो? मग महिलांवरचे अत्याचार असतील, खून असतील, ज्या पद्धतीने गोळीबार आज होतोय, जणू काय कुठल्या जगात आहोत आपण. हा आपला सुसंस्कृत महाराष्ट्रात राहिला नाही, हा गुंडागर्दी झालेली आहे या राज्यामध्ये आणि याच्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीने या गुंडागर्दीच्या विरोधात आम्ही लढणार आहोत.
बारामती लोकसभा मतदारसंघावर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.